आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
अ, साहेब, खरं तर इतकी वर्ष काँग्रेसची निष्ठावंत आपण राहिलात, मात्र एकनाथ शिंदे साहेबांची नुकतीच आपण भेट घेतलेली आहे. काय या भेटीमध्ये झालं, काय चर्चा नेमकं झालेली आहे?
नाही, भेटीमध्ये काय नाही, फक्त आम्ही एवढं सांगितलं साहेबांना की बाबा आमचे जे काम आहे ते कामं व्हायला पाहिजे, आमचे जे अडचणी आहे ते दूर व्हायला पाहिजे, आमचे जे विकास काम आहे ते मार्गी लागायला पाहिजे, मग आम्ही तुमच्यावर यायला तयार म्हणून सांगितलं साहेबांना.
पक्षाच्या प्रवेशासंदर्भात आपलं काही बोलणं झालेलं आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या पार्श्वभूमीवर प्रवेश करणार चर्चा आहे.
नाही, बोलणं झालेलं आहे तसं सात सात मिटिंग सात मिटिंग झाल्यात साहेबाबरोबर आमचे. ते काय प्रत्येक सगळं आम्ही सांगणार नाही, एकतीस तारखेला भाषणामध्ये मी सांगेन.
साहेब, अ, क- कसा प्रवेश असणार आहे, कोण कोण येणार आहे पक्षात?
प्रवेश अक्कलकोटमध्ये असणार आहे, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असणार आहेत, त्यांच्या हस्तेच म्हणजे त्यांच्या उपस्थित एकतीस तारखेला एकतीस तारखेला प्रवेश अक्कलकोटमध्ये होणार आहे.
थेट आता विरोधी पक्षात तुम्ही सत्ताधाऱ्यांमध्ये समाविष्ट होत आहे, काय नेमके भावना असणार आहे?
नाही, पहिल्या वेळेस मी सत्ताधारी होतो मी, असं काय नाही, मला सत्तेचे पण अनुभव आहे, विरोधी पक्षाचे पण अनुभव आहे मला, असं काय भावना बिवना काय नाही. फक्त ते सत्ता कसं चालवायचं ते आम्हाला पण माहित आहे, विरोधी कसं राहायचं दोन्ही माहिती आहे, म्हणजे याचा फायदा आपल्याला तालुक्याला होणार आहे.
साहेब, इतके दिवस एकनिष्ठ काँग्रेस सोबत होतात, प- लहानपणापासून असताना कशा प्रकारे बघताय काँग्रेस सोबत?
नाही, काँग्रेस म्हणजे काय आम्ही काय कोणावर नाराज नाही, कोणावर दोष देत नाही मी. शेवटी आता कसं आहे, ज्या तालुक्यातल्या लोकांनी सतत आम्हाला एकोणीसशे सत्तावन्न पासून पद दिलं, प्रतिष्ठा दिलं, सन्मान दिला, आशीर्वाद दिला, आज दहा वर्ष झालं त्या लोकांवर त्रास होऊ लागला, त्यांना अन्याय होऊ लागला. पहिलेचं राजकारण वेगळं होतं, आत्ताचं राजकारण वेगळं आहे, सूडबुद्धीचं राजकारण चालू आहे सगळीकडे. मग त्याला कुठंतरी बाबा थांबवायला पाहिजे, असं होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही शिंदे साहेबांकडे गेलो. शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की बाबा भविष्यकाळामध्ये तुम्हाला तसल्या प्रकाराला समोर जावं लागणार नाही, ह्याचं मी जातीने लक्ष देतो, काळजी करू नका आणि जे काही तुमचे विकास कामं असतील ते आपण सगळे मिळून विकास करू तालुक्यासाठी म्हणून सांगितलं.
खरं तर पण मग तुमचं आणि सचिन कल्याण शेट्टी हे आताच्या घडीला विरोधक आहात, पण मग त्यांच्याशी तुम्ही घेणार आहात की मग स्वतंत्र कारभार चालणार आहे आपला शिवसेना?
आता ते भविष्यात काय वाढून ठेवले मी कसं सांगू, आता ते मी काय भविष्यकार नाहीये.
नाही, पण तुमच्या बाजूने काय भूमिका आहे?
नाही, महा
महायुतीचा घटक.
तुम्ही मैत्री करायला तयार आहात का?
महा हे बघा, आम्ही सगळ्याबरोबर मैत्री केली आहे.
मैत्रीचा हात आहे?
सिद्धराम पाटील एवढा कट्टर आम्हाला जीव मारतो म्हणून त्याच्यावर मैत्री केली की नाही मी, आणि हे तर माझ्या घरातच तयार झालेलं आहे, आमच्याबरोबरच होते की त्यांनी, मग असं काय नाही. इथे इथे काय रा हे बघा, राजकीय काम आहे, तालुक्याचं कल्याण कसं होईल, विकास कसं होईल, सगळ्यांना बाबा समान वागणूक कसं मिळेल, जे काही गैरसमज गैरसमजापासून कोणावर अन्याय होत असेल मग तर आम्ही प्रसंग पडला तर आम्ही दोघांनी मिळूनच ते अन्याय हे करू.
पण मग असं तुम्हाला काही ईडी ईडीची नोटीस आली आहे का किंवा इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे का? कारण अनेक नेते आपण राज्यातले बडे बडे नेते जे आहेत ते काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले पाहायला मिळाले, असा काही दबाव आलाय?
मी ते या या मी या म्हणून ना स्वामी महाराजला साकडे घालून आलंच नाही काही, म्हणलं त्यांनी काय म्हणते, याले कर्ज बाजारात बुडलेलं आहे, दुनियाचे कर्ज याच्या डोक्यावर, याला कुठे ईडी घाला म्हणतात त्यांनी.
साहेब साहेब
साहेब, खरं तर
आमचे सगळे जप्तीचे नोटीस आले, तुम्हीच मोठ्या मोठ्यांनी छापता ओरडून सांगितलं की सगळं जगाला.
मग त्यातनं बाहेर येण्यासाठी म्हणून प्रवेश आहे का मग सत्तेत?
नाही ना, त्याच्यातनं कसं बाहेर येणार आहे ते?
असं काय आहे का? की सत्तेतनं काय निधी घेऊन आणि त्याला मदत घेऊन कारखान्यांना असेल किंवा वेगवेगळ्या संस्थांना आहे.
आम्ही आता पुढं बघू. आमच्या संस्थेसाठी जर मदत करायची असेल तर मदत घेऊन ना, मग घ्यायलाच पाहिजे ना.
कुठे जाता?
साहेब, सात वेळा शिंदे साहेबांसोबत मिटिंग झाली म्हणता, काय येणाऱ्या काळामध्ये ठरले का विधान परिषद वगैरे?
लोकांच्या हितासाठी, शेतकऱ्यांसाठी.
ते नंतर सांगतो तुम्हाला. आता कशाला सांगू सगळं सगळं एकदम कसं सांगणार?
साहेब
पण मग साहेब, खरं तर लोकसभेला तुम्ही प्रणितीताईंचं चांगलं काम केलं, बऱ्यापैकी त्यांचं मताधिक्य त्यांना मिळालं, जरी मताधिक्य घटलं समोरच्या उमेदवाराचं म्हणजे भाजपचं, पण मग असं असताना अचानकपणे तुम्ही आता इकडे जाण्याचा निर्णय घेताय, विधानसभा देखील तुम्ही काँग्रेसमध्ये लढवली, काय नक्की कारण काय आहे?
नक्की कारण काय नाही, तेच सांगितलं ना आता तुम्हाला की बुवा आमचे जे काम आहेत काम व्हायला पाहिजे, आमच्या लोकांवर जे अन्याय होऊ लागलाय सारखा सारखा ते थांबवायला पाहिजे आणि ते थांबवण्यासाठी सत्तेजवळ जाणं गरजेचं आहे, तुम्हालाही माहीत आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही केलेली आहे.
आणि म्हणजे सभेदरम्यान तुम्ही सांगितलं की भाजपचे लोक आमच्या कार्यकर्त्यांवरती खोटे केसेस वगैरे टाकतात, त्या खोटे खोट्या केसेस थांबवण्यासाठी तुम्ही शिंदे गटात पक्ष प्रवेश करा.
साहेब खरं तर
हा, मग साहजिकच आहे ना, आमच्या लोकांवर जर कोणी खोटे केस करत असेल, आम्ही सांगतो. आता सत्तेतला माणूस आहे, राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहिलेला माणूस आहे, त्यांनी फोन केला बाबा खरं असलं तर करा, खोटं असलं तर करू नका, मग ते ऐकतात लोक. ते आम्ही सांगितलं ऐकत नाहीत आणि आमच्याकडनं कोण सांगायला राहिले नाही. आता
पक्षप्रवेशाबाबत प्रचंड गुप्तता पाळली गेली होती, कुठे चर्चेत तुम्ही आला नाही किंवा भेटताना सुद्धा अं, कुणाला माहिती दिली नाही या संदर्भात.
मी नेहमी भेटतो शिंदे साहेब. आता माझे माझे मी विधानसभेत त्यांच्याबरोबर वीस वर्ष आहेत, त्यांनी मी मिळून मी माझं माझं टेबल इकडं, त्यांचं ते टेबल तिकडं होतं विधानसभेत. मी बघितलं नाही वाटतं विधानसभेतलं हे सगळं ते.
साहेब खरं तर अ, शिंदे साहेबांची अत्यंत निकटवर्ती आपण राहिलेला.
साहेब, खरं तर तुम्हाला पक्षाने